ए काय कसं करायचं डेकोरेशन आपल्याला?
पहिले हाईट चेक करायची.
हाईट. आणि आरवी काय करणार आहे? तू काय करतेस तिथे?
मदत करते. मदत करते.
अर्जुन काय प्लॅन काय आहे डेकोरेशनचा?
हाईट चेक करायची.
हा, हाईट चेक करून काय?
नुसती हाईटच चेक करा.
हाईट चेक करतोय का तू लटकतोय त्याला?
May I join in? Okay.
May I join in?
दादा,
Ganpati बाप्पाला आमच्या मराठीच कळतं, मे I join in नाही कळत.
दादा, हे पकड,
इंग्रजी मॅन.
इंग्रजी मॅन.
हे पकड, हे पकडू नकोस.
अगं बाई, झालं की डेकोरेशन?
झालं वय डेकोरेशन.
फक्त फक्त
आणि त्या गणपतीला बघायचं कसं?
मी तर बसतोय.
पडदे मेसे. आणि किती जरी ठरवलं तरी डेकोरेशन हे आदल्या दिवशीच होतं आणि आमचंही तसंच आहे. आदल्या दिवशीच आमचं फायनल डेकोरेशन झालं. स दुपारी मी बारा वाजता चालू केलं, बरोबर आठ साडेआठ वाजता माझं डेकोरेशन हे फायनल झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मस्त निघालो बाप्पाला आणायला. बघा आम्ही मस्त असे सगळेजण बसलो होतो, ती मज्जाच वेगळी असते. सगळेजण गणपती बाप्पाला आणायला निघालो होतो आणि अर्जुनसुद्धा होता. फुल गर्दी होती चिंचवडमध्ये, बघा पूर्ण गर्दी. आणि पावसाने थोडासा मूड खराब झाला होता, पण ठीक आहे फाईन, थोडासा कमी होता. आणि फुल गर्दी, नंबर घेत होते एकेकाचे बुकिंगचे. आणि फायनली आमचे बाप्पा आले. वाव, काय गोंडस दिसतोय बघा माझा बाप्पा, वाव. आणि ही ड्रेपरी मी सिलेक्ट केली होती, कस्टमाइज करून घेतली होती बाप्पासाठी, किती छान, वाव. आणि तो आनंद वेगळाच असतो बाप्पाला आपल्या फायनली घरी घेऊन जायचा, आपण निवडलेला बाप्पा, वाव. तर फायनली आम्ही त्याची पूजा केली, चरणांना हळदी कुंकू लावलं आणि कधी त्याला घरी घेऊन जातोय, त्याच्या जागेवर नेऊन ठेवतोय असं झालं होतं. खूप गर्दी होती, खूप म्हणजे चालायला सुद्धा जागा नव्हती. गाड्या, पाऊस, लोकं गणपती घ्यायला आले होते, ऑलमोस्ट सगळेच गणपती घ्यायला आले होते. आणि खूप छान छान अशा मूर्त्या दिसत होत्या. वाव, किती छान. हे वातावरण एवढं छान असतं ना, म्हणजे हे दिवस आहेत ना वेगळेच असतात. आणि मामाचा सुद्धा गणपती आला, मामाने सुद्धा त्याचा गणपती घेतला. आम्ही एकत्रच आलो होतो दोन्ही गणपती घ्यायला, मामाचा आणि आमचा. मोरया मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि फायनली बाप्पा आमच्या घरी आले. मस्त असं मम्मीने त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान केलं. जे डेकोरेशन कालपर्यंत खूप सुनं सुनं वाटत होतं, आज त्या बाप्पामुळे त्याला खूप छान अशी शोभा आली. बघा किती छान आता ते प्रॉपर परिपूर्ण झाल्यासारखं ते डेकोरेशन दिसत आहे. वाव, तुमचा सुद्धा बाप्पा असाच छान आहे का? माझा तर बाप्पा खूप छान आहे. आणि तुम्हाला माझा बाप्पा जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि आम्ही छान अशी सगळ्यांनी मिळून आरती केली, आमची बच्चा कंपनी आणि सगळ्या फॅमिलीने, आणि मस्त असे पोट भरून मोदक खाल्ले. आणि त्यानंतर आम्ही गेलो पुण्यामध्ये मानाच्या पाच गणपतींचं दर्शन घ्यायला. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.